नमस्कार, मधुषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा गाजर हलवा बनवतोय, तेही गाजर न किसता आणि अगदी झटपट रेसिपी तयार होते. आता गाजर हलवा करायचा म्हटलं की बऱ्याच जणांना खूप झंझट वाटतं, खायला तरी बरा वाटतो पण त्यातला मोठा टास्क असतो तो म्हणजे गाजर किसणे, आणि तो गाजर किसण्यासाठी बराच वेळ लागतो. त्यामुळे काही जण गाजर हलवा करायला सुद्धा नको म्हणतात की गाजर किसण्यासाठी. तर आज मी तुम्हाला गाजर न किसता अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये अर्धा किलो ते 1 किलो गाजराचा हलवा तुम्ही बनवू शकता. तर इथे मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. आता गाजर घेताना मार्केटमधून फार असं निब्बर घ्यायचं नाही किंवा फार असं कोवळंसुद्धा घ्यायचं नाही, अगदी मध्यम गाजर घ्यायचं. फार असे मोठे गाजर घेतले तर त्याच्यामध्ये जे जाडसर भाग असतो ना तो फार घट्ट असतो आणि जो गाजर हलवा असतो त्याची चवसुद्धा थोडीशी बदलते. म्हणून तर सुरुवातीला तर काय करायचं, गाजर स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची वरची साल काढून घ्यायची आणि याचं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आता आपल्याला गाजर किसायचं तर नाही आहे, मग काय करायचं, मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गाजराचे थोडे तुकडे घालून पल्स मोडवरती थोडंसं हे बारीक फिरवून घ्यायचं. मस्त असे गाजराचे एकदम बारीक तुकडे तयार होतात. अगदी तुम्ही जसं छोट्या किसणीने, ज्या किसणीने खोबरं किसता त्या किसणीने जसं आपण किसतो सेम तशा पद्धतीचा गाजराचा जो किस आहे तर तो तयार होतो. तशा पद्धतीने मी सगळी गाजरं जे आहेत ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत आणि अगदी दाणेदार मस्त असा गाजर हलवा तयार होतो. तुम्ही नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की गाजर न किसतासुद्धा गाजर हलवा बनवता येतो. आता कढईमध्ये साधारणतः 1 ते 2 चमचे साजूक तूप घालायचं आणि त्याच्यामध्ये हा गाजराचा जो किस आहे तो छान असा एकसारखा परतून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा. त्यामधलं थोडंसं मॉइश्चर कमी झालं की मग आपण याच्यामध्ये बाकीचे पदार्थ घालूयात. आता तुम्ही अशा पद्धतीने जर बनवला तर अगदी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा गाजर हलवा करू शकता किंवा तुम्हाला एखाद्या फंक्शनसाठी बनवायचं आहे तेव्हासुद्धा तुम्ही अशा सेम पद्धतीने बनवला तर अगदी तुम्हाला न टेन्शन येता आणि अचूक प्रमाणामध्ये गाजर हलवा बनवू शकता. आता तुपामध्ये एक 2 ते 3 मिनटं छान असा गाजराचा जो किस आहे तर तो परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, एकदम लोही नाही आणि हायसुद्धा नाही आहे. मध्यम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे. आता त्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी झालं की जो गाजराचा किस आहे त्याचा हलकासा कलरसुद्धा चेंज होतो आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं असं जो ऑरेंज कलर असतो तशा पद्धतीचा जो गाजराचा किस आहे तर तो दिसायला लागतो. तुपाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी किंवा जास्त करू शकता, कारण जास्त तूप घातलं तर ते नंतर हलव्याच्या वरती तसंच येतं आणि खातानासुद्धा जो गाजर हलवा आहे तो जास्त तुपकट लागतो. त्यामुळे तूप थोडंसं 1 ते 2 चमचेच वापरा. अर्धा किलोसाठी 2 चमचे वापरा, जर तुम्ही 1 किलो करणार असेल तर 4 चमचे वापरा. आता याच्यामध्ये 1 कप दूध घातले मी, साईसकट दूध वापरले, त्यामुळे जो गाजर हलवा आहे तो एकदम असा क्रीमी तयार होईल. आता हे दूध घातलेलं आहे ते दूध पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला एकसारखा हलवून घ्यायचं आहे.
दूधसुद्धा एक ५ ते ६ मिनिटामध्ये पूर्णपणे आटून जातं. तुम्ही हे जे गाजर हलव्यामधलं दूध आहे ते हाय फ्लेम करून आटवून घेतलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये एक वाटीभर खवा घातला तरीसुद्धा चालेल किंवा काहीच नाही घातलं तरीसुद्धा चालेल. अगदी मस्त असा गाजर हलवा तयार होतो. तर हे बघा, जे दूध आहे ते पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे आणि गाजर हलवाचा जो कलर आहे तो थोडासा पांढरट वाटतोय. तर साखर घातली की याच्यामध्ये परत आहे असा त्याचा छान असा लालसर कलर येतो. आता याच्या अर्धा किलो गाजरासाठी मी अर्धी वाटी साखर वापरली, कारण गाजरसुद्धा गोड असतं आणि जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये साखर घातली तो फार गोड होतो आणि अतिशय गोड गाजर हलवा अजिबात छान लागत नाही. त्यामुळे मध्यम गोड म्हणजे एकदम जितका कमी गोड कराल तितका तो चवीला छान लागतो. तर याच्यामध्ये साखर आणि वेलची पावडर घातली. आता साखर घातल्यानंतर थोडंसं ते मिश्रण पातळ होतं, त्यामुळे परत एक २ ते ३ मिनिट त्याला छान असं आटवून घ्यायचं आणि मस्त असा दाणेदार आपला गाजर हलवा तयार होतो. तुम्ही बघू शकता, अगदी आपण गाजर किसून करतो तर त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर गाजर हलवा तयार होतो. आता याच्यावरती वरून थोडेसे ड्रायफ्रूट घाला. माझ्याकडे फक्त बदामच होते म्हणून मी तेवढेच वापरले. तुम्हाला आवडत असतील किंवा तुमच्या घरात असतील नसतील तेवढे सगळे ड्रायफ्रूट तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आणि मस्त असा दाणेदार अगदी लालसर आपला गाजर हलवा तयार झाला आहे. चवीलासुद्धा तितका छान लागतो. तुम्ही गरम गरम खाल्ला तरीसुद्धा किंवा तुम्ही हा फ्रीजमध्ये ठेवून २ ते ३ दिवससुद्धा खाऊ शकता. मस्त असा दाणेदार आणि लालबुंद आपला गाजर हलवा तयार झाला आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. अगदी कमी झंझटमध्ये आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी मधुषाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.